हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. तर मंडळी, आज आपण खूपच वेगळ्या, खूपच महत्त्वाच्या आणि तुमच्या गरजेच्या अशा विषयावरती बोलणार आहोत. तर मंडळी, तुम्हाला स्वतःबद्दलची फिलिंग ही बदलायची आहे, स्वतःवरचा आत्मविश्वास हा वाढवायचा आहे. तर हे शक्य आहे जेव्हा आपण आपलं वजन हे कमी करू आणि ही अनावश्यक चरबी बर्न करू, ते देखील अगदी घर बसल्या. तर मंडळी, आता सण येत आहे, दिवाळी येत आहे, लग्न सराई येत आहे, तर मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे अवघ्या महिन्याभराचा डाएट प्लॅन, ते देखील घरगुती आहार, योग्य त्या पद्धतीने, योग्य त्या वेळेवर आणि योग्य त्या क्वांटिटीने घेतल्यामुळे अवघ्या 30 दिवसांमध्येच तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. मी तुम्हाला चॅलेंज देते की तुम्ही तुमचं वजन आज चेक करा आणि 30 दिवसानंतर चेक करा. अवघ्या एका महिन्यामध्येच तुमचं वजन कमी झालेलं दिसेल, तुमच्या शरीरामध्ये तुम्हाला चमत्कार झालेला दिसेल. तर मंडळी, ह्या आधी मी तुमच्यासोबत शेअर केला anti inflammatory diet plan, intermittent fasting diet plan, तसेच मी स्वतः माझं 30 किलो वजन कसं कमी केलं तो डाएट प्लॅन देखील तुमच्यासोबत मी शेअर केला आणि त्याला जो तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला आहे त्यासाठी खरंच thank you so much. आणि कित्येकांचं वजन आपले डाएट प्लॅन फॉलो करून कमी होत आहे, तुमच्या कमेंट बघून मला खरंच खूप आनंद होत आहे. त्यानंतर आता मला कमेंट्स आल्या की मॅडम, आता दिवाळी येते, लग्न सराई येते, तर आम्हाला अवघ्या महिन्यामध्येच आमचं वजन कमी करायचं, तो असा डाएट प्लॅन घेऊन या. तर तोच डाएट प्लॅन मी तुमच्यासाठी आणलेला आहे, तो तुम्ही योग्य त्या पद्धतीने फॉलो करा. मी जसा सांगेल तसा तो फॉलो करा. असं नाही की ह्या पदार्थाऐवजी मी हा घेऊ का, अजिबात नाही. जसा मी सांगेल तसा तुम्ही फॉलो केल्यामुळे महिन्यामध्येच तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये झालेला चमत्कार दिसणार आहे. तर मंडळी, हा डाएट प्लॅन फॉलो करताना किंवा माझा कुठलाही डाएट प्लॅन फॉलो करताना 5 गोल्डन रूल आहेत, ते देखील तुम्हाला फॉलो करायचे आहेत, म्हणजे तुमचं वजन झपाट्याने कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. तर मंडळी, तुम्ही जर हे 1 महिन्याचं अवघ्या 30 दिवसांचं चॅलेंज ॲक्सेप्ट करणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे 1 महिन्याचं चॅलेंज ॲक्सेप्ट करत आहे. आणि मग बघा, सो सगळ्यात पहिला गोल्डन रूल आपला हा आहे की इथून पुढे 30 दिवस हा डाएट प्लॅन फॉलो करताना, खरं तर तुम्ही हे कायमच केलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचा पहिला रूल आहे की तुम्ही 7 ते 8 तासाची झोप घेणार आहात, म्हणजे 10 वाजता झोपायचं, सकाळी 6:30 वाजता उठायचं, कारण झोप शरीराला तितकीच महत्त्वाची आहे. त्यामुळे झोपेमध्ये देखील आपली फॅट बर्निंगची प्रोसेस ही चालू असते. दुसरा रूल म्हणजे दिवसभरातून तुम्ही 2.5 ते 3 लिटर पाणी हे कंपल्सरी पिणार आहात. 3.5 लिटर पाणी पिलं तरी चालेल, अक्षरशः बाटल्या भरून ठेवा, कारण याचा इफेक्ट आपल्या शरीरातल्या टॉक्सिन्स बाहेर जायला खूप चांगला होत असतो आणि त्यामुळेच आपली चरबी कमी होत असते, आपलं वजन कमी होत असतं.
तिसरा रूल ते म्हणजे मी जो काही तुम्हाला आता इथे डाएट प्लॅन देणार आहे, जो काही तुम्हाला आहार देणार आहे, तो तुम्ही एका फिक्स टायमिंगवर घेणार आहात. म्हणजे सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण हे फिक्स टायमिंगवरती घ्यायचं आणि रात्रीचं जेवण हे 7च्या आत करण्याचा प्रयत्न करायचा. 7च्या आतमध्येच झालं पाहिजे. मी जो तुम्हाला आहार सांगणार आहे रात्रीचा तो तुम्ही 7च्या आतच घ्या आणि मग बघा यामुळेच आपलं वजन झपाट्याने कमी व्हायला आपल्याला मदत होणार आहे. पुढचा गोल्डन रूल असा आहे की तुम्ही इथून पुढे स्ट्रेस घेणार नाही आहात. कशाची जास्त काळजी करू नका, स्ट्रेस घेऊ नका, कारण जास्त टेन्शन घेतल्यामुळे देखील आपले हार्मोन्स चेंज होत असतात, हार्मोन इम्बॅलन्स होत असतात आणि त्याचाच परिणाम होत असतो आपल्या वजन वाढीवरती. म्हणजे जर तुम्ही कितीही चांगलं डाएट केलं पण जर तुम्ही टेन्शन घेताय, तुम्ही 7 ते 8 तास झोप घेत नाहीये, तर त्यामुळे तुमचं वजन वाढत असतं. आणि आपला शेवटचा गोल्डन रूल असा आहे की इथून पुढे रोज तुम्ही तुमचं वजन चेक करणार आहात. एक बुक करायची, त्याच्यामध्ये तुम्ही डेली तुमचं आज किती वजन झालं ते चेक करणार आहात, कारण महिन्याभरामध्येच तुम्हाला तुमच्या वजनामध्ये फरक जाणवणार आहे. आठवड्यामध्येच तुम्हाला दिसेल तुमचं किती वजन कमी झालं ते. तर महिन्यानंतर तर चमत्कारच घडेल. सो हे आपले 5 गोल्डन रूल्स आहेत, ते फॉलो करा आपल्या डाएट प्लॅन सोबत. चला आता मग सुरू करू आजचा आपला इफेक्टिव्ह डाएट प्लॅन की अवघ्या महिन्याभरामध्येच तुम्ही तुमचं वजन कमी करू शकता. तर मंडळी, सकाळी उठल्या उठल्या आपण घेणार आहोत मॉर्निंग डिटॉक्स ड्रिंक. अगदी उठल्या उठल्याच तुम्ही घेणार आहात, एवढा मोठा ग्लास भरून, अगदी ब्रश करायच्या देखील आधी. सो आपण घेणार आहोत फ्लॅक्स सीड्स, त्याला अळशीच्या बिया देखील म्हणतात. अळशीच्या बिया घ्यायच्या 2 चमचे, त्या मस्तपैकी थोड्या भाजायच्या आणि त्या गार झाल्यावरती मिक्सरमधून वाटून तुम्ही ते काढायच्या आणि त्या 2 चमचे ज्या आहेत त्या तुम्ही कोमट पाण्यामध्ये टाकून घेणार आहात, कारण याच्यामध्ये भरभरून असं आहे fibre, magnesium, potassium, zinc, omega 3 fatty acid, यामुळे सकाळीच तुमची फॅट बर्निंगची प्रोसेस ही चालू होणार आहे. तुमची चरबी सकाळीच जळायला सुरुवात होणार आहे, तुमचं पोट साफ होणार आहे, जे काही तुमचे अपचनाचे प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व्ह होणार आहे आणि दिवसभर सारखे तुम्हाला खाऊ खाऊ देखील होणार नाहीये. इतक्या इफेक्टिव्ह आहेत ह्या फ्लेक्स सीड्स. फक्त ती पावडर करून ठेवू नका, 2 दिवसांची तुम्ही करू शकता, पण त्याच्यानंतर लगेचच तुम्ही लगेचच तिसऱ्या दिवशी परत ती बनवणार आहात. त्यानंतर आपण करणार आहोत नाश्ता. सो नाश्ता तुम्ही 8:30 ते 9च्या दरम्यानमध्ये करायचा आहे कंपल्सरी. आणि नाश्त्याला आपण घेणार आहोत पनीर सँडविच, मटर पनीर सँडविच घ्यायचं, 50 ग्रॅमच पनीर घ्यायचं आणि त्याच्यामध्ये करायचं. ते कसं बनवायचं मी तुम्हाला इथे दाखवतेच. सो एक दिवस तुम्ही पनीर सँडविच घेऊ शकता, 50 ग्रॅम पनीर. दुसऱ्या दिवशी तुम्ही पनीर रोल घेऊ शकता. पनीर रोल करताना देखील 50 ग्रॅमच पनीर वापरायचं आणि रोलसाठी जी आपण रोटी लावणार आहोत ती मल्टीग्रेन रोटी तुम्ही घेऊ शकता. आणि मग फक्त एकच मोठी रोटी घ्यायची आणि त्याच्यामध्ये तुम्ही पनीर रोल करायचा. पनीर सँडविच करताना देखील फक्त 2 ब्रेड घ्यायचे, ते देखील ब्राऊन ब्रेड घ्यायचे आणि 2 ब्रेडचं सँडविच तेवढंच खायचं, बाकी काहीही घ्यायचं नाही. किंवा तिसरा ऑप्शन असा आहे की तुम्ही मखाणा स्मूदी देखील घेऊ शकता. ते कसं बनवायचं याचा व्हिडिओ मी तुम्हाला इथे दाखवतेच. सो आलटून पालटून तुम्ही हे घेऊ शकता आणि त्यासोबतच जर मखाणा स्मूदी घेतली तर तुम्हाला चहा कॉफीची गरज नाहीये, पण जर तुम्ही पनीर सँडविच किंवा पनीर रोल घेतला सो त्यासोबत तुम्ही घेऊ शकता ब्लॅक टी किंवा ब्लॅक कॉफी. अजिबात त्याच्यामध्ये साखर टाकायची नाही आणि दुधाचा चहा किंवा कॉफी अजिबात घ्यायची नाही, कारण आपल्याला अवघ्या महिन्याभरामध्येच आपलं वजन कमी करायचं. जर साखरेला बाय बाय करायचं, गोड पदार्थ खायचे नाही, तेलकट, तुपकट, मैद्याचे बिस्किट्स वगैरे अजिबात खायचे नाही. फक्त हा घरगुती आहार घ्या, महिनाभर फॉलो करून बघा आणि मग बघा तुमच्या वजनामध्ये झालेला फरक.
सो सगळ्यात आधी आपण तेल घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडीशी ग्रीन चिली एकदम बारीक चिरून आणि कांदा टाकायचा आणि ते मस्तपैकी आपण परतून घेणार आहोत 1-2 मिनटं अगदी मीडियम फ्लेमवरती. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये मटार ॲड करणार आहोत. अगदी फ्रेश मटार घ्यायचा एक बाउलभर, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं चवीपुरतं आणि मस्तपैकी हलवून घ्यायचा आणि आपण ते 2-3 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे. त्याच्यानंतर ते शिजल्यानंतर आपण ते सगळं स्मॅश करणार आहोत आणि त्याच्यामध्ये आपण हे पनीर टाकणार आहोत आणि ही शेजवान चटणी ऑप्शनल आहे, पण ती नाही टाकली तरी चालेल. आणि चाट मसाला टाकायचा आणि मस्तपैकी ही स्टफ आपण ब्रेडला लावायचे 2 स्लाइसला आणि हे ब्रेड आपण तूप लावून किंवा बटर लावून भाजून घ्यायचं. 2 स्लाइसेस बास होतात. येस, आणि हे मस्तपैकी रेडी आहे आपला फर्स्ट ब्रेकफास्टचा ऑप्शन. मखाणा स्मूदी प्रोटीन रिच असते. आपण बदाम घेणार आहोत, काजू, खजूर आणि मखाणे हे ह्याच्यामध्ये दूध टाकून आपण 20 मिनिटं झाकून ठेवायचे आहेत सोक करून. त्याच्यानंतर आपण एक सफरचंद घेतलं आणि हे सगळं भिजवलेलं आपण मिक्सरमधून काढून घेणार आहोत आणि आपली हेल्दी स्मूदी रेडी आहे.
त्यानंतर आपण मिड मॉर्निंगला म्हणजे 11 वाजता घेणार आहोत स्नॅक्स. तेव्हा तुम्ही घेणार आहात 100 ग्रॅम ॲपल. हो, 100 ग्रॅम ॲपल घ्यायचं किंवा तुम्ही कुठलंही एखादं फ्रूट अवेलेबल घेऊ शकता, पण ते 100 ग्रॅमच असलं पाहिजे. किंवा एक apple, apple is the best, okay. किंवा ॲपलच्या जागी दुसरं कुठलंही फ्रूट घेतलं तरी ते 100 ग्रॅमच घ्या, पण शक्यतो केळी आणि चिक्कू घेऊ नका. तर ॲपल किंवा बाकी पपया घेऊ शकता, संत्र घेऊ शकता, पण शक्यतो ॲपल घेण्याचा प्रयत्न करा. सो हा झाला आपला मिड मॉर्निंग स्नॅक. त्याची देखील तुम्ही एक फिक्स वेळ ठरवणार आहात, 11 वाजता तुम्ही घेऊ शकता. आता बघू की आपण लंचला काय घ्यायचं, दुपारच्या जेवणामध्ये काय घ्यायचं. सो दुपारच्या जेवणाची देखील एक फिक्स वेळ ठरवणार आहात. जरी तुम्ही ऑफिसला जात असाल तिथे देखील तुम्ही हे घेऊन जाऊ शकता, तिथे देखील हा आहार घेऊ शकता, पण एका फिक्स वेळेवर ठरवा. सो मंडळी, तुम्ही जर हे 1 महिन्याचं चॅलेंज ॲक्सेप्ट करणार असाल या डाएट प्लॅनचं, तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे 1 महिन्याचं चॅलेंज ॲक्सेप्ट करत आहे. आता बघू आपण लंचला काय घ्यायचं. तर लंचला आपण घेणार आहोत छोले. छोले आधी भिजवायचे आदल्या रात्री आणि पुढच्या दिवशी तुम्ही घ्यायचे. सो 100 ग्रॅम छोले घ्यायचे आणि 100 ग्रॅम राईस घ्यायचा आणि त्याचा आपण छोलेचा भात करून खाणार आहोत. मस्तपैकी त्याला फोडणी द्यायची, तो भात खायचा. हा झाला आपला पहिला ऑप्शन. दुसरा ऑप्शन म्हणजे तुम्ही छोलेची भाजी करायची, 100 ग्रॅम छोलेची भाजी करायची आणि त्याच्यासोबत तुम्ही एक पोळी खाऊ शकता, पण मल्टीग्रेन रोटी खायची, मल्टीग्रेन, आणि ती तुम्ही ह्याच्यासोबत खाऊ शकता. म्हणजे एक तर तुम्ही छोले भात खायचा किंवा तुम्ही छोलेची भाजी आणि एक चपाती म्हणजे एक मल्टीग्रेन रोटी खाणार.
आणि आपला तिसरा ऑप्शन आहे, तुम्ही हिरव्या मुगाचा डोसा करू शकता. म्हणजे हिरवे मूग भिजत घालायचे आदल्या दिवशी किंवा त्या दिवशी सकाळी देखील भिजत घालू शकता आणि दुपारी मस्त ते हिरवे मूग त्याच्यामध्ये थोडंसं आलं, जिरं, लसूण टाकून मिक्सरमधून काढायचं आणि त्याचा मस्तपैकी डोसा करायचा आणि तो चटणीसोबत खायचा. ते हिरव्या मुगाचे तुम्ही 2 डोसे खाऊ शकता बास. अशा प्रकारे हे 3 ऑप्शन आहेत. एक तर तुम्ही छोले भात खा किंवा मग तुम्ही छोलेची भाजी आणि मल्टीग्रेन रोटी खा किंवा तुम्ही हिरव्या मुगाचा डोसा खा. आणि ह्या तिन्हीमधला कुठलाही एक ऑप्शन घेतला, पण त्यासोबतच तुम्ही घेणार आहात एवढा मोठा बाउल भरून सॅलेड घेणार आहात. काही त्याच्यामध्ये मग तुम्ही ॲड करू शकता कांदा, टोमॅटो, गाजर, तुम्हाला हवं ते एवढं बाउल भरून सॅलेड. आधी तुम्ही बाउल भरून सॅलेड खायचं आणि मग ह्याच्यातला कुठलाही एक ऑप्शन तुम्ही लंचला घेणार आहात. बास, मग झालं जेवण, मग बाकी काहीही खायचं नाही. आता बघू की आपण इव्हिनिंग स्नॅकला काय घेणार आहोत ते. त्यानंतर संध्याकाळी जेव्हा तुम्हाला भूक लागेल, त्याचं पण एक फिक्स टायमिंग आहे, 5 वाजता वगैरे इव्हिनिंग स्नॅक तुम्ही घेऊ शकता 4:30 ते 5च्या दरम्यानमध्ये. तेव्हा तुम्ही घेणार आहात 50 ग्रॅम मखाणे. एवढे मस्तपैकी मखाणे फ्राय करायचे आणि त्याच्यामध्ये तुम्ही चाट मसाला वगैरे टाकून घेऊ शकता. एवढा बाउल भरून 50 ग्रॅम मखाणे किंवा तुम्ही रोस्टेड चणा घेऊ शकता, तो देखील 50 ग्रॅम. किंवा आणि त्यासोबतच तुम्ही घेऊ शकता ग्रीन टी. ग्रीन टी तर खूपच इफेक्टिव्ह आहे. मी स्वतः कोणती ग्रीन टी घेते त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. किंवा तुम्ही घेऊ शकता ब्लॅक कॉफी किंवा ब्लॅक टी घेऊ शकता. सो 50 ग्रॅमच घ्यायचे, 50 ग्रॅम चणा घ्यायचा, रोस्टेड चणा, किंवा 50 ग्रॅम मखाणे घ्यायचे आणि सोबतच green tea, black tea और ब्लॅक कॉफी. बास झालं. मग डायरेक्ट आपण करणार आहोत डिनर. सो डिनर हा तुम्ही 7च्या आतमध्येच करणार आहात, कारण त्यानंतर काहीही घ्यायचं नाहीये. आपल्याला आपलं वजन कमी करायचं ना, तर आपण इतकं नक्कीच करू शकतो. आता बघू आपले रात्रीच्या जेवणाचे ऑप्शन्स. सो डिनरला आपण घेणार आहोत दुधी भोपळ्याचं सूप. सो दुधी भोपळा म्हणजे दुधी भोपळा मस्तपैकी साल काढायचा त्याचा, तो कट करायचा आणि जशी आपण फोडणी देतो कुकरमध्ये जिरं, मोहरी टाकायचे, लाल तिखट टाकायचं, हळद आणि तसेच आपण कांदा टोमॅटो मस्तपैकी परतून घ्यायचा. त्याच्यामध्ये हे दुधी भोपळ्याचे छोटे छोटे आपण जे बारीक स्लाइस केले त्या टाकायच्या, त्याच्यामध्ये पाणी टाकायचं, मसाला टाकायचा आणि मस्तपैकी तो बनवायचा. त्याच्यामध्ये अजिबात तुम्ही मीठ ॲड करू नका, वाटलंच तर किंचित थोडंसंच मीठ ॲड करा, कारण आपण आता हे रात्री घेणार आहोत. शक्यतो रात्री आपण जो आहार घेतो त्याच्यामध्ये मीठ घेऊ नका, कारण आपल्याला आपलं वजन कमी करायचं आहे. आणि त्याला शिट्ट्या येऊन द्यायच्या 3-4 आणि ते दुधी भोपळ्याचं सूप तुम्ही घेणार आहात एवढा मोठा बाउल भरून. बास, मग बाकी काहीही घ्यायचं नाहीये. आणि त्यासोबतच जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही एवढा बाउल भरून सॅलेड घेऊ शकता. अगेन रात्री म्हणजे एक बाउल भर सूप घ्यायचं आणि एक बाउल भर तुम्ही घेणार आहात सॅलेड. आणि जर का तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर तुम्ही 100 ग्रॅम चिकन घेऊ शकता, ग्रिल्ड चिकन घ्यायचं, 100 ग्रॅमच घ्यायचं आणि बास, मग तेवढंच खायचं आणि त्याच्यासोबत अगेन तुम्ही सॅलेड घेऊ शकता. सो जे नॉनव्हेज खाता त्यांच्यासाठी ऑप्शन आहे. तसेच तुम्ही रात्री कुठलीही सूप घेऊ शकता, म्हणजे पालक सूप, टोमॅटो सूप घेऊ शकता, मिक्स व्हेजिटेबल सूप घेऊ शकता. कुठलेही सूप घ्यायचे, एवढे बाउल भरून सूप घ्यायचं बास, मग बाकी काही घ्यायचं नाही. आणि सोबतच तुम्ही एवढा छोटा बाउल भरून सॅलेड देखील घेऊ शकता बास, कारण आपल्याला आपलं वजन कमी करायचं, कारण आपल्याला आपली भूक भागवायची, पण आपल्याला आपलं पोट फुगवायचं नाहीये. आता बघू की रात्री झोपायच्या आधी आपण कोणती डिटॉक्स ड्रिंक घेणार आहे. ते कंपल्सरी घ्यायची. झोपायच्या अर्धा ते पाऊण तास आधी आपण घेणार आहोत सिनामन टी, म्हणजेच आपण दालचिनीचा चहा घेणार आहोत. तो इतका इफेक्टिव्ह आहे, त्यामुळेच आपलं वजन रात्रीतून देखील कमी व्हायला मदत होणार आहे, रात्रीतूनच आपली फॅट बर्न्स होणार आहे. आता बघू की हे सिनॅमॉन टी, हे दालचिनीचा चहा बनवायचा तरी कसा, खूपच इफेक्टिव्ह आहे. तो पिऊनच तुम्ही झोपणार आहात, कारण त्यामुळेच तुमची शरीरातली शुगर ही नियंत्रित राहते, तुमचं मेटॅबॉलिझम वाढतं, तुमचे फॅट्स बर्न व्हायची जी प्रोसेस असते ती वेगवान होते. आता बघू हा चहा बनवायचा तरी कसा.
सिनॅमन टी बनवण्यासाठी आपण एक मोठा ग्लास पाणी गरम करायला ठेवणार आहोत आणि त्याच्यामध्ये आपण या 2 दालचिनी टाकणार आहोत आणि आपण झाकून ठेवायचं. उकळी आल्यानंतर आपण हे पाणी गाळून घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये अर्ध लिंबू पिळणार आहोत. कोंबट झाल्यावर घेणार आहोत. डन.
तर मंडळी, अशा प्रकारे हा डाएट प्लॅन फॉलो करून अवघ्या 30 दिवसांमध्येच, हो मंडळी, अवघ्या 30 दिवसांमध्येच तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. सो तुम्ही जर हे 1 महिन्याचं चॅलेंज ॲक्सेप्ट करणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे चॅलेंज ॲक्सेप्ट करत आहे. आणि 1 महिन्यानंतर तुम्ही तुमचं वजन मला इकडे कमेंट करून सांगा की रुचिरा माझं एवढं वजन कमी झालं. आणि कित्येकांचा आपला डाएट प्लॅन फॉलो करून वजन कमी होत आहे. तुमच्या कमेंट्स पाहून मला खरंच खूप आनंद होत आहे. तर मंडळी, वजन कमी करणं हे अवघड नाहीये, गरज आहे ती जिद्दीची, ठरवण्याची, स्वतःवरती विश्वास ठेवण्याची आणि सगळ्यात मुख्य म्हणजे कन्सिस्टन्सी, सातत्य हे देखील महत्त्वाचं असतं. असं नाही की मी 2 दिवस फॉलो केलं आणि मग सोडून दिलं, मग तुमचं वजन कसं कमी होणार आहे. सो एक कंटिन्यू ठेवा, स्वतःला एक टार्गेट द्या, सातत्य ठेवा आणि मग बघा तुमचं वजन कमी होण्यापासून तुम्हाला कोणीही थांबवू शकत नाही. तर मंडळी, तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, अजिबात विसरू नका सांगायला. आणि त्यासोबतच तुम्ही कुठून बोलत आहात, तुमच्या शहराचं नाव देखील कमेंटमध्ये मेन्शन करा. आणि मंडळी, तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो की ज्यांना त्यांचं वजन कमी करायचंय पण वजन कमी होतच नाहीये, त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना देखील एका महिन्याच्या आत त्यांचं वजन कमी व्हायला नक्कीच मदत होईल. त्यांना देखील हे चॅलेंज ॲक्सेप्ट करायला सांगा आणि मग बघा त्यांच्या वजनामध्ये झालेला फरक. तुमचे व्हॉट्सअप ग्रुप असतील, इन्स्टा असेल, तिथे देखील आपल्या या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा, म्हणजे सगळ्यांनाच त्यांचं वजन घर बसल्या कमी व्हायला मदत होईल. आणि यासोबतच तुम्हाला कुठलाही व्यायाम करायची गरज नाहीये, पण तुम्ही हलका 30 मिनिटाचा वॉक करू शकता. रात्री जेवण झाल्यानंतर तुम्ही 30 मिनिटं फक्त वॉक करायचा आणि त्यामुळेच तुमचं वजन हे कमी व्हायला अजून गती मिळणार आहे. तसेच मंडळी, कुठलाही डाएट प्लॅन फॉलो करताना, कुणीही दिलेले उपाय करताना सगळ्यात आधी आपल्या डायटिशियनचा सल्ला घ्या, आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्या, कारण प्रत्येकाचं शरीर हे वेगळं असतं आणि त्याचप्रमाणे त्यांनी आहार घेणं हे गरजेचं असतं. तर मंडळी, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. खाली एक बेल आयकॉन आहे, त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे असेच नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला दिसतील. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.